पुढे बघू शकताय गाड्या काय चालल्यात. काय राहत नाही, काय नाही. आणि यो डायरेक्ट कॉलेजमधनं प्रॅक्टिकल सोडून आला इथं. प्रॅक्टिकल झालं ना पूर्ण?
नाद नाद म्हणजे बाद, नाद बाद.
नाद बाद आहे, पण प्रॅक्टिकल झालं ना तुझं?
होय, झालं झालं.
त्या कॉलेजचे कपडे बदल नाही, काय नाही. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आज आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता थांबलोय वेल्या घाटाखाली. घाट तुम्ही बघू शकता, तिथं लांबपर्यंत गाड्या वर चढायला लागलेल्या दिसतात तुम्हाला. त्यात अ, अरे बादशाह, आतमध्ये येऊ नकोस. अ, या गाड्या दिसतात, त्या गाड्या चढायला लागल्या का नाही. आणि आता गा- गाड्या पण चालल्यात बघा बघ. आणि इथं आता जस्ट येऊन थांबले, थांबलो जरा, तोंड तेन धुतलो. काल आंघोळी केली ती, म्हणून आज जरा कपडे बिपडे चेंज आहेत. कसं आहे ते आंघोळी केल्याशिवाय ते कपडे चेंज करू वाटत नाही, असा विषय आहे. या लय रक्त घ्यायला लागले बघा इथनं. की माझं तोंडाचा एक प्रॉब्लेम आहे राव, तोंड नाही धुतलं की फोडं उठतं आणि असं फुटत बसतं. काय करायचं सांगा. तर काय विषय नाही, आता जस्ट जरा तोंड बिंड धुतलो, गाडी बिडी थांबवलो, गाडी उचललेली डायरेक्ट एक्सप्रेसमधनं अं, प- मुंबई एक्सप्रेस घाट उतरून तिथे चेक केली टायरी, डायरेक्ट इथे येऊन थांबलो. म्हटलं जरा इथं थांबून टायरी बिरी चेक करून जरा तोंड ते धुया मस्तपैकी. तर मल्हार झोपलाय काल रात्री, अं, तो पण मुंबई पार करूस तर जागा होता. अं, एक वाजता का दीड वाजता काहीतरी झोपलाय तो. त्याची काय झोप होती सोडा आता. आणि आपला माल आहे कागल एम I D सीचा, five star M I D C, तिथं जायचं आपण आता. बघू, गाडी चान्सेस कमी आहेत खाली व्हायचे, कारण की एक वाजता सॅम्पल द्यायला लागते. एकच्या आत पोहोचलं तर ठीक, नसलं तर मग उद्या गाडी खाली होत्या. उद्या पण रविवार आहे, शक्यतो जे होईल तेवढं आजच खाली करायची गाडी, गाडी आज खाली करायची आहे. आणि बघूया चला, डिझेल पण आता थोडं कमी दाखवायला लागले, लालच्या थोडं वर आहे. अं, घाट त्यानं उतरला का नाही हो, चढून उतरला का नाही. मस्तपैकी डिझेलचं काहीतरी नियोजन लावूया. मल्हार उठते तोवर फोन बिन करायचा, डिझेल द्या म्हणायचं, संपला विषय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, दुसरी गोष्ट आता काहीच नाही, निवांत निघायचं. चला आवरले तर सगळं आता, तोंड बिन धुवून झालं सगळं. गेलाच बाबा. चला मित्रांनो, सगळं झालेलं आहे. आता जरा घाटाची सेर करतो तुम्हाला. चला निघूया. हा बादशाह ह्यो पण निघलाय. आडवी मारते राव. इकडच्या लाईनीत चाललेलो तोवर ते मागणं आला जोरात. चला.
विषय आहे आता एक दोन टर्न घाटाची मारून वर आले. आता मेन घाट चालू होते. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. गाड्या वरनं डोंगरातनं चढताना दिसायला लागल्यात. लय भारी वाटते राव असं बघायला. लहानपणी बघत होतो का नाही, असं वाटायचं त्याला आपण कधी वर जायचं, एवढ्या वर गाड्या गेल्या कधी जायचं वर. पण आता कळते की लय वेळ लागत नाही, थोडा वेळ लागतो. कोण आहे रे? कोण नाही, कोण नाही. मला वाटलं टायर काय तर म्हणा लागले मला. अं, घाटात मित्रांनो जाम तर काय दिसत नाही, गाड्या चालल्यात. वेल्या घाटात पण जाम लागते कधी कधी. ऐसा असा विषय हे मित्रांनो. सोजनी ना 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 ना. पुढचा नजारा बघा आता, पुढचा कसा आहे डोंगर, भारी दिसते नाही मित्रांनो? अरे फिरा रे, बाहेर फिरा, घरात बसून काय, बाहेर फिरील तेवढी मजा आहे बघा. फक्त सांभाळून फिरा. नजारा बाकी नजारा आहे काय पण म्हणा. आता आमची चढाई झाली चालू. झाला बादशाह लागला बघा, तिसरा गिअर लागला आमचा, तिसरा गिअर. गाडीत फक्त साडे पस्तीस टन माल आहे, काय विषय नाही. अंडरलोड अंडरलोड. होय हिंदूच सपला की विषय भावा. सूर्यदेव चमका लागल्या ढीगभर. आणि ब्लॉग काय तुम्हाला मुंबईतला काही दाखवलं नाही काय नाही, कारण की रात्री लई गडबडीत पास केलो आणि जरा मुंबईमध्ये जाम पण होता, त्यामुळे जरा इकडे तिकडं बघाल तो लक्ष म्हणलं दुर्लक्ष होईल. ब्लॉग काय राहू दे, काय मुंबईचा ब्लॉग बघायचा असला तर आपल्या जुन्या व्हिडिओ मध्ये आहे, जाऊन बघू शकताय तुम्ही, काय विषय नाही. वड तिसरा कुणाला गडबड आहे त्यांनी पुढे जावा, कुणाला गडबड नाही त्यांनी आपल्या संग या. डिगी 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 डिगी. वड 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 बादशाह, थांबू नको थांबू नको. चल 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 चल. घाटात बहुतेक पाऊस काल पडून गेलाय. साईडला जरा वल्ल वल्ल आहे, हिरवळ पण सगळं झाले, त्यामुळे बहुतेक पाऊस पडून गेलाय. आता ह्यो टर्न आहे का नाही, या टर्नला आपल्या चौथ्या गिअरमध्ये चढणार नाही गाडी, त्यामुळे आपल्याला गिअर बदलायला लागणार. कसा बदलायला माहिती आहे काय, इथंच थांबायचं. आता बहुतेक अजून अजून मोसम आहे गाडीला, काही विषय नाही. पाय लागली करायला, बदलायला लागतोय बदलायला लागतोय बदलायला लागतोय बदलायला लागतोय बादशाह. असं बदलायला. हा आता मोसम लागला बघा. चल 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 चल, थांबायचं नाही गाड्या, थांबायचं नाही. हा मार हॉर्न, जा की बाबा साईडनं. हा ह्यो जरा मोठा चढ आहे बघा ह्यो, काय विषय नाही, निवांत चढते निवांत. आता काय करायचं, लेफ्ट साईडला गाडी ठेवायची. राईट साईडनं मोठा टर्न बसत नाही, लेफ्ट साईडनं मोठा टर्न बसते. अय बैल लागा चढ कसा ह्यो, असं घुमवायला लागतंय. आता चौथा गिअर, चौथा गिअर मध्ये जरा सीख चमली, पण काय विषय नाही, चढते चढते, चल तू चल. विषय पंपामध्ये झालता जरा, घाटात जाम नव्हता काय नव्हता, जाम तर काही सुद्धा नाही, फक्त एवढंच की टर्निंगला कसं आहे माहिती आहे काय, एक हात गिअर लागते एका स्टेअरिंगवर लागते, त्यामुळे मोबाईल धरता येत नाही. त्यामुळे म्हटलं जरा व्हिडिओ बंद करूया. आता जरा मोकळा रस्ता दिसायला लागलाय म्हणून जरा व्हिडिओ करायला लागले, म्हणलो झोपलोय बाकी काय विषय नाही. हा आहे विषय बा. आता थोडा थोडं टर्निंग राहिले आणि खाली घाट बघा, बघू शकता, गाडी ही गाडी है मित्रांनो. हमारे पीछे गाड़ियां देखो, कोई भी नहीं है, थोड़ी थोड़ी ऐसा दिखाना पड़ता है. पुढे बघू शकताय गाड्या कशा चालल्यात.
अजून ते टर्न मारायचा आपल्याला. ते झाला की विषय क्लोज. बाकी मग जरा उतरायचा झालं तरी बघा किती आहे. म्हणून विषय कसा माहिती आहे का, पहिल्यापासून आपल्याला घाट बघायची लय मजा येत्या. की पप्पा गाडी चालवत होती त्यामुळे आपल्याला मजा येत होती. आता ही स्वतः चालवते ना तेव्हा कळत्या मज्जा काय असत्या आणि भीती काय असत्या घाटात. पप्पाला ड्रायव्हिंग करताना मी घाटात लय बघितले, तेव्हा मला मजा यायची. असं दरी बघणार, झाडं बिडं, नुसता नजारा बघून हरकून टुंब. पण आता हरकतोय पण पण जरा रस्त्यात काही वेगळं झालं भ्या वाटत्या, लय भ्या वाटत्या. की असं साईडनं गाड्या चालल्या का नाही ती जरा जरा भ्या वाटत्या. कारण की इथं रस्ता बघा, हे सिंगल रस्ता आहे जरा. इथे या वेल्या घाटात जरा पुढं आलं का नाही, इथे एक मंदिर आहे आणि या मंदिरापाशी थोडासा सिंगल रस्ता आहे. गाड्या दोन पास होत्या सोडा, काय अडचण नाही, पण जरा गाडी साईडने चालली का नाही मोठी, जरा भ्या वाटत्या, बाकी काय विषय नाही. वर डोंगर आहे बघा ही. आपलं सातारा, पेठनाका, सांगली, कोल्हापूर यांनी सगळ्यांनी घाट बघितला असेल ह्यो. एनी अदर कुठलं बाहेरचा माझा व्हिडिओ जर बघत असेल तर ते बघून आनंद घ्यावा. भरपूर वर आले बघा मित्रांनो, भरपूर म्हणजे भरपूर वर आलो. खाली बघू शकताय, तुम्हाला खालचा एखादा सीन दाखवतो. गाड्या बारीक बारीक मुंग्यांसारख्या दिसायला लागल्यात. तिथं बघा गाड्या. मागच्या साईडने गेला कसा यो जेसीबी घेऊन चाललाय जेसीबी. भरपूर वरती आलो, भरपूर वरती. तर चला मित्रांनो, घाट आपला संपलेला आहे. आता भेटूया डायरेक्ट मल्लू कुठं उठते बघूया, तिथं भेटूया. आता घाट संपला इथं, आता डाउनिंग सगळे आहे. डाउनिंग एक दोन तीन किलोमीटरची असत्या, तेवढी पास करायची आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट घाटाच्या खाली कुठं भेटतो बघूया. आणि पहिला डिझेल घालूया, डिझेल ते जरा संपत आले, लालवर काटा आलाय. चला तर मित्रांनो, आम्ही आता आले बघा कराडमध्ये. अजून डिझेल टाकायचं आहे, डिझेलचा काटा बघू शकता एंडला गेलाय पाक. आणि कराडमध्ये नेहमीप्रमाणे जाम लागलेला आहे. ते असं कोणतर मध्ये ते घुसत असते, त्यामुळे आणि जरा जाम लागते. आणि मल्लू शेट पण उठलेले आहेत आता जस्टच, त्यामुळे आता डिझेलचं नियोजन लवकर लागणार आहे.
माझ्याकडे कर, माझ्याकडे.
सुप्रभात मित्रांनो, रामकृष्ण हरी, वासुदेव हरी.
वासुदेव हरी, रामकृष्ण हरी, जय श्रीराम.
आपल्याकडे आलं असं जरा बघून चांगलं वाटायला ना.
तेच की, हे असलं वातावरण नाही मित्रांनो तिकडं. आता एवढं ऊन पडले तरी आम्हाला काहीच उकडत नाही एकदम.
हा, ऍक्च्युली पाऊस पाऊस आपण व्हायला लागला. आता सूर्यदेवता आले आपल्याला.
तेच की, आ तिकडं भुजला रात्री गेल तरी उकडायला चालू होते मर्दा, पंखा असल्याशिवाय झोप लागत नाही तिथं.
आता बघ की, आता अजून किती गार आहे आपल्याकडे.
बघ की अजून गार वारं सुटले का. अरे साईडनं डोंगर बघ की बादशाह किती आहे. पल्ले त्या साईडला पण जाम आहे, इकडं पण जाम आहे, काय विषय नाही. तर चला मित्रांनो, पुढं कुठला तर पंप देऊन बघूया. आणि डिझेल घालायला सांगितलं दोन हजारचं, दोन हजारच्या डिझेल मध्ये सगळं गाडी आपली जात्या, गाडी आपली जात्या कागल एम I D C पर्यंत. आणि तिसरी दुसरी गोष्ट म्हणजे आता थांबायला आपण पेठ नाक्याला सौरभ येणार आहे. जरा गॅस बीस आपला संसार सगळा भरून घ्यायचा आहे. जेवण ते करायला लागणार हो, आता मुक्काम ते पडणार आहे गाडी उद्या आणि सुट्टी, त्यामुळे गाडी जेवण बनवायला लागणार आहे, असा विषय आहे. तर चला काय काय घे घ्यायचं ते बघूया, तुम्हाला पुढे दाखवतो. गॅस, तांदूळ, काय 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 आहे. चला आता जरा गाणे ऐकतो, तुम्हाला ऐकू शकत नाही कारण की कॉपीराईट पडते. चला तर मित्रांनो, याला सहज टू व्हीलर घेऊन या म्हणलेलं भेटायला, तर यो भेटायला आल्यावर गाडी चालल्याशिवाय काय राहत नाही काय नाही. आणि यो डायरेक्ट कॉलेजमधनं प्रॅक्टिकल सोडून आला इथं. प्रॅक्टिकल झालं ना पूर्ण?
नाद नाद म्हणजे बाद, नाद बाद.
नाद बाद आहे पण प्रॅक्टिकल झालं ना तुझं?
होय, झालं झालं.
त्या कॉलेजचे कपडे बदल नाही काय नाही, हा असं झाले बघा. आणि गाडी चाल, गाडी काय भावाला परफेक्ट जमले, गाडी गाडीत काय विषय नाही सोडा, गाडीचं काय घेऊ मस्त चौदा टायर चालते, सोळा टायर आहे का नाही.
ट्रॅक्टर लवर.
ट्रॅक्टरला भाव भाव आम्हाला ट्रॅक्टर शिकवणार एकदा सांग व्हिडिओ मध्ये, व्हिडिओ मध्ये
ए, कधी पण कधी पण जा, या तुम्ही नुसतं, आम्ही तयारच आहोत.
भावाची इन्स्टा आयडी वर आहे सौरभ लेंगरे म्हणून, ट्रॅक्टर लय भारी गमवते. आपण फिदा आहे भावाच्या या ट्रॅक्टरच्या ड्रायव्हिंगवर, फिदा आहे फिदा. तर आई शपथ, आई शपथ, आई शपथ, ते असं गमवते नाही भावा, लय भारी वाटते ती.
संपला विषय.
तर मित्रांनो, मल्लू आमच्या गेलाय पुढं टू व्हीलर घेऊन सौरभची, आणि आम्ही आता चाललो वाघवाडी फाट्याला पेटनाक्यातनं. भावाला म्हणलं फिरू घेतोस का घे, कसं आहे बेन चालवलाय, महिंद्रा चालवलंय, आणि कुठली आयसर चाललाय,
चालवले, भारत चालवले, लेलंड लेलंड चालवलाय.
सम्राट चालवलाय, टेलर
लेलंड लेलंडचा आपण लवर आहोत.
हा लेलंड चालवलाय. जरा टाटा चालवून बघा म्हणलं आता हातात कशी वाटतं बघा जरा. ती जे ते मारते तिकडे, त्याला येऊ देऊ नकोस. ओढ ओढ ओढ.
झटका द्यायचा नाही, थांब की, नवीन आहे रे मी.
<laughs> मी कुठे त्याला झटका देऊ नको म्हटले काय, स्वतःच म्हणते स्वतःच करते ते सगळं.
झटका द्यायचा नाही, नवीन आहे आपलं.
तर जा म्हणा राईट साईड ना आता. दादा वय किती आहे तुमचं?
एकोणीस.
बघा दादा, भावाचं वय एकोणीस आणि आमचं वीस. काय मर्दा एक वर्षाचा फरक आहे नुसतं.
नाद नाद आहे, नाद बाद आहे मला.
तर ड्रायव्हिंग मस्त जमते सोडा, काय विषय नाही. चला आता दादांना सोडूया. वाघवाडी फाटा आलेला आहे.
मल्हार मल्हार शेठ दाखवा आपलं कसं थांबलं.
मल्हार शेट्टी तिथं थांबलेले आहेत पुढं. अगा करिश्मा घेऊन मल्लू इथं थांबलेले आहेत. आता मल्हारने सीट बदललाय.
अरे काय मी पडतंय का नाही ह्यातलं?
मागे जगल जोरात जोरात मागे ढकल, जोरात अडक ढकल. हा अडकलो.
मल्हार शेठ
तर सौरभ भावा जाऊ काय, भेटूया परत वेळ मिळाला तर शंभर टक्के.
नशिबात असलं तर रे.
नशिबा काय मरणार आहे लगेच मी <laughs> मरता.
होय आई चवली माझी बॅग राहिली तिथं हॉटेलवर.
हा
भरताना लवड्या नीट भरायचा, त्याला सांगायचं त्या दोन्हीच्या मध्ये बरं आपलं नेचल ते अवजून पासून आता मला टाक म्हणायचं, डबेपासून मागं कमी कमी भर म्हणायचं.
हा हा हा
त्यामुळे गाडी वर नाचते आणि त्यामुळे आई घालायचं ते टायर मार खायचं ते.
हा हा. तर मित्रांनो आता रनिंग चालू आहे, पन्नास किलोमीटर राहिले. शिर्डी गाडी चालवा लागल्यात. तर आता जरा पडतो निवांत एक तासभर आणि जाऊया कागल एम I D सीला. तिथे गेल्यावर नियोजन सांगतो तुम्हाला काय काय आहे. सध्या जार तर भरून घेतलाय. चला.